श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. श्री प्रसाद कुळकर्णी लिखित प्रासंगिक प्रसाद या ललित लेखसंग्रहातील बुफेट अर्थात स्वेच्छाभोजनाची गोष्ट हा लेख आपण वाचणार आहोत. स्वेच्छाभोजन असूनही त्याबद्दलची खंत लेखकाने या लेखात व्यक्त केली आहे. बफे, बुफे किंवा बुफेट अशा वेगवेगळ्या उच्चारांनी आज सर्व प्रचलित झालेलं स्वेच्छाभोजन कोण जाणे कधी सुरू झालं आणि तो पंक्तीतला जेवणाचा आनंद संपला. आग्रह जाऊन इच्छा असेल तर घ्या हा भाग आला. पूर्वी जेवणारी मंडळी छान मांडी ठोकून जिलब्या बासुंदी हाणायच्या, पैजा लावायची आणि याला यजमान मंडळी आग्रह करकरून मदत करायची. अगदी पानं वाढून झाली की श्लोकांपासून हा सिलसिला सुरू व्हायचा. पुढे फक्त पंक्तीची भारतीय बैठक जाऊन टेबल खुर्च्या आल्या, पण आग्रह कायम होता. म्हणजे घ्या हो अजून जिलब्या, आज मी तुमचं अजिबात ऐकणार नाही, अगदी सावकाश होऊ द्या. अरे नारायण, इकडे मसाले भात येऊ दे रे, मंडळी खोळंबली आहेत. श्रीखंडाचा टोप आणा इकडे, वाट्या रिकाम्या दिसतायत, पुऱ्या पण येऊ दे गरम गरम. अरे तुम्ही तरुण मंडळी किती हळूहळू जेवताय, आधी बासुंदीची वाटी लावा तोंडाला, अहो मठ्ठा येऊ द्या. अशा आग्रहाने कार्यालय दणाणून जायचं. आनंदात जेवणावळी चालायच्या, पण आज तो आग्रहच संपून गेलाय आणि ओम भवती भिक्षांदेहीसारखं प्लेट, चमचा, टिश्यू आणि आपले कपडे सांभाळत जेवण वाढून घ्यायला रांगेत उभं राहणं आलंय.
आमची पिढी या प्रकाराला सर्वस्वी नवखी होती आणि आमच्या आधीच्या पिढीला तर हे तंत्रच ॲक्सेप्ट करणं अशक्य होतं. कारण आपली जेवणाची पद्धत कशी? बसायला पाट, समोर एक पाट, त्यावर सुग्रास पदार्थांनी भरलेलं ताट, सगळे पदार्थ वाढून झाल्यावर वरण भात आणि तुपाची अन्नशुद्धी झाली की चित्राहुती घालून सुरू करायचं जेवायला. अशी सवय असलेल्या आमच्या आधीच्या आणि बऱ्याच प्रमाणात आमच्याही पिढीला हातात भली थोरली डिश घेऊन स्वतःच्या हाताने वाढून घेणं कठीण होऊ लागलं. रांगेतून पुढे सरकता सरकता मान उंच करत पुऱ्या, इतर जिन्नस आहेत की संपलेत हे पाहायचं. संपले असतील तर आणखी 2 मिनिटं मोडणार. मागच्या माणसाची प्लेट आणि चमचा पाठीला लागतच असतो. मध्येच कुणी संपलेला वाढून घ्यायला येतात, पुन्हा खोळंबा. ही सगळी कसरत कशासाठी? तर पोटात जेवण जाण्यासाठी. बरं, आम्ही ही पाश्चिमात्यांची पद्धत स्वीकारली खरी, पण तीही अर्धवट. कारण पदार्थ चमचा काट्याने खायचे ठेवलेलेच नसतात, तर हाताने खायचे असतात. पुऱ्या, पोळी किंवा रोटी, भात, भाजी, लोणचं म्हणजे अर्ध्या पदार्थांना हात लावायचा आणि मग राईस जो आपण व्यवस्थित कालवून खातो तो त्याच उष्ट्या हाताने चमचा पकडून आणि त्यामध्ये दाल नावाचा पदार्थ घालून खायचं. सगळाच अर्धवट मामला. हे सगळं करायचं तेही हातातली डिश सांभाळून. पाश्चिमात्यांच्या समारंभात वाढलेले पदार्थ काट्या चमच्याने खाण्याचेच असतात आणि त्यांना त्यांची सवय असते. पण छान मांडी ठोकून पदार्थ व्यवस्थित कालवून हाताने छान तुकडे करून यथेच्छ भुरके मारून आणि तृप्त झाल्यावर अन्नदाता सुखी भव म्हणत आमची जेवणाची पद्धत विसरून आपण का नको ते अंगीकारतो? मुख्य म्हणजे ते आपल्याला जमतही नाही. बरं, हे उभं राहून जेवणं सगळ्यांना जमत नाही हे लक्षात आल्यामुळे कार्यालयात वयस्कर मंडळींसाठी टेबल आणि भोवती खुर्च्या मांडलेल्या असतात. डिश घेण्याआधी लोक बसायला खुर्ची शिल्लक आहे का पाहत असतात. मग कुणी पर्स पिशव्या ठेवून 3-4 खुर्च्या आरक्षित करून ठेवतं. एखादी बिचारी वयस्कर व्यक्ती आली की सांगितलं जातं, अहो तिकडे बसू नका, आमची मंडळी येत आहेत. म्हणजे संगीत खुर्ची खेळल्यासारखे पाहुणे खुर्च्या पकडायला बघत असतात. मग जेवताना एखादा पदार्थ संपला आणि तो अजून हवा असला की रांग पाहून उठण्याचं धाडसही होत नाही. शिवाय खुर्ची जाण्याची शक्यता असते. रांगेच्या दुसऱ्या बाजूने घुसण्याशिवाय पर्याय नसतो.
अनेकदा तिथे उभे असलेले वाढपी आपल्यावर नजर ठेवायला उभे केल्यासारखे उभे असतात. आपण पदार्थात असलेल्या डावाला उष्ट्रा हात कसा लावायचा म्हणून त्यांच्याकडे अपेक्षेने पाहतो, पण ते मख्यपणे उभे असतात. बरं, उजव्या हातात डिश घेतली तर उष्ट सगळं डिशला लागतं आणि डाव्या हाताने नीट वाढून घेता येत नाही, मग तसंच उजव्या हाताने वाढून घेतलं जातं. सगळाच विचित्र मामला. आपण कसं एकदा जेवायला बसलो की आधेमध्ये उठत नाही, पण इकडे ते शक्यच नसतं. मग काही मंडळी पुन्हा उठायला नको म्हणून आधीच डिश शब्दशः तुडुंब भरून घेतात आणि मारुतीने द्रोणागिरी पर्वत आणला तशी ती घेऊन एकदाचे स्थानापन्न होतात. पण ते एवढं वाढून घेतलेलं संपत नाही किंवा ते पाहूनच त्यांची भूक मरते आणि अक्षरशः त्यातलं बरचसं फुकटच जातं. ही फारच गंभीर गोष्ट आहे. पंक्तीमध्ये वाढणारे वाढपी हे वाढण्यात तरबेज असायचे. त्यांना कोणता पदार्थ किती वाढायचा याचं प्रशिक्षण दिलेलं असायचं. इथे आपल्यालाच समजत नाही आपण किती खाणार आहोत ते. जेवताना आपल्या बाजूचा कुणी स्वतःला काही आणायला जात असेल तर त्यालाच आपली फरमाईश सांगितली जाते. अरे तू जातोस तर मलाही एक आणशील, मला परत परत उठायला होत नाही रे. एक आणशील म्हणल्यावर तोही बिचारा परोपकारी वृत्तीने म्हणतो, आणतो ना, काय हवंय तुम्हाला? फक्त 4 पुऱ्या आण, 2 जिलब्या, एक पापड आणि हो प्लीज एक चाटची वाटी आणि आमरस, बस इतकंच आण, आणखी काही नको रे. आणतो म्हणणाऱ्याला कुठून हो म्हणालो असं होतं. हल्ली आता सगळी कार्यालयं वातानुकूलित असतात म्हणा, पण काही वर्षापूर्वी हे नव्हतं. सोसाट्याचा वारा फेकणारे आणि केस अस्ताव्यस्त करून सोडणारे, पापड, पुऱ्या, सांडगे एका डिशमधून उडवून दुसऱ्या डिशमध्ये नेऊन सोडणारे पंखे जागोजागी अटेन्शनमध्ये उभे असायचे. कुणाच्या शर्टवर आमटी भाजीचे डाग, असा सगळाच बेरंग. अगदी आरामात बसून पंक्तीसारखा जेवणाचा मनमुराद आनंद काही घेता येत नाही. बरं, मंडळींचा कल आणि समज, समोर ठेवलेला प्रत्येक पदार्थ आपल्याला आवडत असो वा नसो डिशमध्ये घेतलाच पाहिजे असाच बहुतेक झालेला असतो. खरं सांगू का, या बुफे प्रकारामुळे ती पंगत गेली. आपण हो म्हणेपर्यंत वेगाने वाढत पुढे जाणारे ते कुशल वाढपी गेले. जेवणावळी सुरू होताच मसाले भात, जिलेबी, मठ्ठा, पुऱ्या, श्रीखंड आणि खमंग भजी या सगळ्याचा एकत्रित येणारा आणि भूक उद्दीपित करणारा सुगंध गेला. आग्रह इतिहास जमा झाला आणि नमः पार्वती पते हर हर महादेवच्या दणदणीत आरोळीसोबत सावकाश होऊ द्या मंडळी असा प्रेमळ आग्रहही गेला. उरलाय तो पदार्थांच्या असंख्य रांगा मांडलेल्या स्टॉलचा श्रीमंती थाट आणि त्याच पदार्थांची होणारी प्रचंड नासाडी.
श्रोते हो, Buffet जेवणातील अनेक तोटे सांगताना जुन्या काळातील त्या पंक्ती, त्यात केला जाणारा आग्रह, विविध पदार्थांचा सुगंध, प्रेमळ यजमान आणि जेवण झाल्यावर येणारी तृप्ती कुठे गेली बरं, असा लेखकाला पडणारा प्रश्न आपल्यालाही पडतो आणि आपणही खंतावतो. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.